लागत पाचारितो पंढरीनाथ, पाय संताच्या लागत पाचारितो पंढरीनाथ. चला चला पंढरपुरा वारकरी, चला चला पंढरपुरा माय बाप, चला चला पंढरपुरा. पायी संतांच्या लागत पाचारितो पंढरीनाथ, चला चला पंढरपुरा माय बाप, चला चला पंढरपुरा वारकरी, चला चला पंढरपुरा, चला चला पंढरपुरा. मंडळी, या जगामधील भुवैकुंठ म्हणून गणल्या जाणाऱ्या पंढरीला आपण निघालेले आहोत. रथावर भरपूर टाळ आहेत. टाळ वाजवण्याची टाळाटाळ न करता कसा तो देव पावेल आपल्याला. आपण गळ्यामध्ये पवित्र टाळ उपलब्ध असताना घेत नाही, घरी तर घेतच नाही, कारण तिथं त्या टाळातर आपली भेट फक्त वारीत आहे. पण इथं तरी आपण गळ्यात टाळ घेतला पाहिजे, तो वाजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्याच्याकडे टाळ नाही त्याने टाळी वाजवली पाहिजे आणि मग पंढरीचं मार्गक्रमण केलं पाहिजे. नामदेव महाराज सांगतात, या अज्ञानरूपी अंधकारामध्ये जीवनाचा प्रवास करत असताना आपण मल विक्षेप आवरण दोषाने अगदी त्याच्यामध्ये गढून गेलेले आहोत. आशा, मनीषा, तृष्णा, कल्पना, वासना, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार या षडरिपुने आपलं जे आत्मस्वरूप आहे ते झाकाळल्या गेलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळी मंडळी भांबावलेल्या अवस्थेत आहोत. भाग्यवान आहोत आपण की आपल्याला या वारीच्या वाटेनं मार्गक्रमण करायला मिळालं. नामदेवरायाने बाराव्या शतकामध्ये म्हणजे जवळजवळ साडेसातशे वर्षापूर्वी ही समाजाला आरळ दिली की चला, या जगामध्ये तोच भगवान परमात्माशिवाय तुमचा दुसरा कोणी नाही, आणि म्हणून तुम्ही चला चला चला. आणि कोणी म्हणेल आम्ही या वर्षी नाही पुढच्या वर्षी येऊ, नामदेव महाराज म्हणतात चालणार नाही. नामा मने वेगू करा, मने वेगू करा, नामा मने वेगू करा, करा मने वेगू करा विठ्ठल भक्ताचा सोयरा, नामा मने विठू विठ्ठल भक्ताचा
वा वा.
चला चला पंढरपुरा माय बाप, चला चला पंढरपुरा वारकरी, चला चला पंढरपुरा, चला चला पंढरपुरा विठोबा रायाच्या नगरा, चला चला पंढरपुरा माय बाप, चला चला पंढरपुरा माय बाप, चला चला पंढरपुरा.
मामा.
चला चला चला. पंढरपुरा. नाम करा विठ्ठल भक्ताचा सोया.
ए.